वृषभ राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2025 या वर्षातील ऑक्टोबर महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा वृषभ राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काही समस्या आहेत, अडचणी आहेत, ज्याचं निराकरण होत नाही आहे. मुलांचं शिक्षण झालंय गुरुजी, त्यांना नोकरी लागत नाही आहे. गुरुजी मुलांना चांगली नोकरी आहे परंतु विवाह योग येत नाही आहे. मुलाच्या पत्रिकेत मंगळ दोष आहे का? मुलाच्या पत्रिकेत काही अडचणी आहेत का? त्यामुळे हा विवाह निश्चित होत नाही आहे. गुरुजी विवाह झालाय, विवाहाला 8-10 वर्ष लोटले गेल्यात, संतती होत नाही आहे. डॉक्टरी इलाज केले, आधी दैविक, आध्यात्मिक, भौतिक सगळ्या प्रकारचे उपाय करून झाले तरीही आम्हाला यश प्राप्त होत नाही. गुरुजी राहायला वास्तू नाही आहे, वास्तूचा योग आमच्या पत्रिकेत कधी आहे? याचबरोबर गुरुजी आमच्या जीवनामध्ये आम्ही परदेशात राहावं की मायदेशी राहावं यांसारख्या अनेक प्रश्नांचे उत्तर आम्हाला कसे मिळतील? तर आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण संपर्क केला, फोन केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील, ज्यांना आपल्या जीवनामध्ये नक्की आपण आनंद प्राप्त करून घेऊ शकाल. या संपूर्ण महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करतायत. सगळ्यात पहिलं 2 ऑक्टोबर या दिवशी बुध ग्रह तुळा राशीमध्ये राशी परिवर्तन करतोय. 9 ऑक्टोबर या दिवशी शुक्र ग्रह कन्या राशीमध्ये राशी परिवर्तन करतोय. पुढे 17 ऑक्टोबर या दिवशी रवी ग्रह तुळा राशीमध्ये राशी परिवर्तन करतोय. 18 ऑक्टोबर या दिवशी गुरु ग्रह कर्क राशीमध्ये राशी परिवर्तन करतोय. 24 ऑक्टोबर या दिवशी बुध ग्रह वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करतोय. 27 ऑक्टोबर या दिवशी मंगळ ग्रह वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करतोय. या राशी परिवर्तनाचा वृषभ राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे ते पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. प्रथम स्थान, ज्याला आपण तनुभाव, लग्नभाव असं म्हणतो, या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा 9 ऑक्टोबर या दिवशी कन्या राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. म्हणजेच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हा ग्रह 9 ऑक्टोबर पर्यंत केंद्रस्थानामध्ये म्हणजे चतुर्थामध्ये विराजमान आहे. मग पहिल्या महिन्याच्या 8 ते 9 दिवसांमध्ये नवीन वास्तू घ्यावी किंवा आणखी काही गोष्टी कराव्या अशा विचार डोक्यांमध्ये आपल्या सतत घोळत राहणार आहे.
आणि नंतरच्या कालखंडामध्ये 9 ऑक्टोबरच्या नंतर कुठे फिरायला जावं, परिवाराबरोबर काही आनंदाचे क्षण व्यतीत करावे, काही गोष्टींची खरेदी करावी, हे असे विचार आपल्या मनामध्ये येऊन जातील आणि त्या विषयाला तुम्ही तत्काळ मनातनं होकारा द्याल आणि ते विषय परिपूर्ण होऊन घरामध्ये एक आनंदाचं, उत्साहाचं आणि चैतन्याचं वातावरण तयार असणार आहे. द्वितीय स्थानाला धनस्थान, कुटुंबस्थान, वाणीस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह या महिन्यामध्ये 2 वेळेला राशी परिवर्तन करतो आहे. पहिलं 2 ऑक्टोबर या दिवशी तुळा राशीमध्ये विराजमान ते होणार आहेत. पुढे 24 ऑक्टोबर या दिवशी बुध ग्रह वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करून येणार आहे. मग ज्या वेळेला बुध ग्रह हा कन्या राशीतनं म्हणजे आपल्या स्वतःच्या राशीतनं तो षष्ठामध्ये जाईल आणि पुढे नंतर सप्तमात जाईल तर त्याचा परिणाम कसा असेल? द्वितीयेश पंचमामध्ये आहे, म्हणजे पहिले 2 दिवस मुलांच्या शिक्षणाच्या संदर्भातले काही मार्गदर्शन करणारे निर्णय असतील ते तुम्ही घ्याल आणि ते त्यांच्यासाठी लाभप्रद असणार आहे. त्याचबरोबर महिन्याच्या सुरुवातीला काही आरोग्याच्या समस्या तुम्हाला भेडसावणार आहेत, कारण की द्वितीय स्थानातला ग्रह ज्यावेळेला षष्ठात येतो त्यावेळेला आपल्याला डॉक्टरांना भेटावं लागतं, काही छोट्या मोठ्या व्याधीपीडा असेल तर मार्गदर्शन घ्यावं लागतं. ही गोष्ट विसरून चालता कामा नये. जुनं काही जीर्ण दुखणं वगैरे असेल तर ते डोकं वर काढू शकतं. वेळीच चांगल्या डॉक्टरांचा सल्ला तुमच्यासाठी उत्तम राहणार आहे. याचबरोबर षष्ठातनं ज्या वेळेला ते सप्तमामध्ये जातील 24 तारखेला, त्यावेळेला तुमच्या विवाहाचा प्रश्न मार्गी लागण्याचा योग बुध महाराजांनी इथे आणलेला आहे. तो म्हणजे कसा, 24 ऑक्टोबरच्या नंतर चांगल्या परिवारातील मुलगी, अगदी आर्थिक सुसज्ज, स्वतः नोकरीला असलेली किंवा तो मुलगा नोकरीला असलेला, स्वतःच्या पायावर उभ्या असलेली व्यक्ती आपलं जीवनसाथी म्हणून आपल्या जीवनात येण्याचा योग याच महिन्यामध्ये 24 ऑक्टोबरच्या नंतर दाखवत आहे. पती पत्नींमध्ये झालेला दुरावा, पती पत्नींमध्ये झालेला अंतर हे जवळ आणलं जाईल आणि चांगल्या गोष्टी प्रेमातनं सोडवल्या जातील. हाही एक आनंदाचा विषय आपल्या बाबतीत घडतो आहे. तृतीय स्थानाला पराक्रमाचं, शौर्याचं, तेजाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी हा चंद्र हा रोज गोचरीनं 2.25 दिवसांनी फिरत असल्यामुळे महिन्याच्या भविष्यात त्याचा आपण विशेष असा काही विचार करत नाही, परंतु या स्थानात गुरु महाराज आलेले आहेत, ही आनंदाची गोष्ट आहे. म्हणजे काय की 18 ऑक्टोबरला गुरुग्रह मिथुन राशीतनं कर्क राशीमध्ये येतोय, परंतु एक गोष्ट यामध्ये थोडीशी निगेटिव्ह पण आहे. तुम्ही म्हणाल गुरुजी कोणती?
उपचय स्थानामध्ये शुभ ग्रह चांगले फळ देत नाही. मग गुरुजी काय करायचं अशा वेळेला? मग आपण एकला चलो रे, ऐकावे जनाचे आणि करावे मनाचे, हे जर तुम्हाला लक्षात आलं तर बाकी तुम्हाला कोणी थांबवू शकत नाही आहे. येऊ द्या शुभत्व, परंतु आपण काम आपलं बंद करायचं नाहीये, कष्ट करण्याची भूमिका आपण सोडायची नाहीये, चांगल्या मार्गावर जायचं आपण सोडायचं नाहीये, तेव्हा गुरु महाराज तुम्हाला चांगलं फल देतील. ही गोष्ट तेवढीच आपल्या लहान बहीण भावाला आपली मदत पडू शकते, आर्थिक साह्य गरज पडू शकते, ती तुम्ही करा, ती त्यांच्यासाठी अत्यंत लाभप्रद आहे. चतुर्थ स्थानाला सुखाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. आपल्या आईचं सुख पण या स्थानावरनं पाहतात. मग 17 ऑक्टोबरला या स्थानाचा मालक सूर्य हा तुळा राशीमध्ये राशी परिवर्तन करतो आहे. तो पंचमातनं षष्ठात जातोय. तर मी 17 ऑक्टोबरच्या आत तुम्हाला वास्तू घ्यायची आहे घेऊन टाका, वाहन घ्यायचं आहे घेऊन टाका, अजून काही खरेदी करायची आहे करा, परंतु 17 तारखेच्या नंतर ज्या वेळेला चतुर्थ षष्ठात जाईल तुमची फसवणूक होऊ शकते, खोटे कागदपत्र तुम्हाला दाखवले जाऊ शकतात, तुम्ही अडचणीत येऊ शकता. तुम्हाला यापासून दूर राहायचंय ना, या संकटात पडायचं नाही ना, वकिलाचा एकदा सोडून 10 वेळेला तुम्ही सल्ला घ्या, मार्गदर्शन घ्या, परंतु चुकीच्या कामामध्ये तुम्ही अटकू नका. ही बाब तुम्ही विशेष प्राधान्यानं लक्षात ठेवली पाहिजे. 17 ऑक्टोबरच्या आत तुम्हाला जे काय करायचंय ते तुम्ही खरेदीच्या बाबतीतले निर्णय घेतलेले योग्य असणार आहे. पंचमस्थान, या पंचमस्थानात कन्या राशी विराजमान आहे. या स्थानातले स्वामी बुधदेव यांचं तर विचारू नका. या महिन्यामध्ये 3 राशींमध्ये त्यांचं भ्रमण होत आहे. पहिलं म्हणजे स्वतःच्या राशीत ते 2 दिवस आहेत. 2 ऑक्टोबर नंतर ते तुळा राशीमध्ये आहे. त्यानंतर ते पुढे 24 ऑक्टोबरच्या नंतर ते वृश्चिक राशीमध्ये आहे. काय परिणाम आहे? पंचमेश पंचमामध्ये बुध अत्यंत देदीप्यमान अशी बौद्धिमत्ता आणि यशाच्या वाटेवरती जे काही बौद्धिकदृष्ट्या विषय असतील ते तुम्ही सहज आता वेगळे करताय. आणि त्यानंतर ज्या वेळेला तो षष्ठामध्ये जाईल तो सरकारी नोकरी पण देण्याचा योग आणतो, तो तुमच्या पूर्वी दिलेल्या परीक्षांमध्ये यश प्राप्त करून देतो. पंचमे षष्ठामध्ये हा लागलीच काही मुलांचं कॅम्पस थ्रू सिलेक्शन होतं आणि ते चांगल्या ठिकाणी जॉबला जातात. ही त्यांच्यासाठी खूप मोठी अचिव्हमेंट आहे, त्यांच्यासाठी खूप मोठी प्रगतीची दिशा आहे. याचबरोबर ज्या जातकांना संतती नाही आहे त्यांच्यासाठी मी एक विशेष सांगेल की तुम्ही 2 ऑक्टोबरच्या नंतर 24 ऑक्टोबरपर्यंत शक्यतो चान्स घेऊ नका. डॉक्टरी इलाजाला आणि अध्यात्माला सुद्धा विशेष असं यश तुम्हाला प्राप्त होणार नाही. बरेच लोक IVF करतात, टेस्ट ट्यूब बेबी करतात, मग निराश होतात, पैसे व्यर्थ जातात. मग आपण थोडंसं बघून केलं तर काय हरकत आहे, ग्रहांच्या स्थितीचा अंदाज घेतला तर काय हरकत आहे, ते बघा, ते स्वीकारा आणि पुढे चला, म्हणजे नक्की तुम्ही यशाकडे जाल.
पुढे ज्यावेळेला ते सप्तमात जातील त्यावेळेला ते तुम्हाला चांगल्या परिवारातील चांगली मुलगी तुम्हाला खऱ्या अर्थानं ते प्राप्त करून दिल्याशिवाय राहणार नाही आहे. बऱ्याच वेळेला हा बहुतांशी प्रेमविवाहाचा योग दर्शवणारा योग सुद्धा येत असतो बरं का मित्रांनो. आणि मग आपल्या आवडीच्या व्यक्तीबरोबर आपण विवाह करून जीवन व्यतीत करतो, ही सुद्धा एक आनंदाची गोष्ट घटना आहे. षष्ठ स्थानाला रिपुरोगस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह 9 ऑक्टोबरला कन्या राशीमध्ये विराजमान होतो आहे. म्हणजे काय, तर षष्ठ स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह चतुर्थातनं पुढे पंचमाकडे येतो आहे. आपल्या आईला थोड्या काही शरीर व्याधी पीडेच्या समस्या जाणवतील. याचबरोबर ज्यावेळेला तो पंचमामध्ये येईल त्यावेळेला तुम्ही काम करत असताना स्वतःच्या जीवनाचा आनंद सुद्धा घेणार आहात. ही गोष्ट तुमच्यासाठी जमेची आहे, ही गोष्ट तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. काही लोक फक्त आयुष्यभर काम करतात, कष्ट करतात, स्वतःसाठी वेळ द्यायला नाही आहे. परंतु वृषभ राशीच्या जातकांनी या महिन्यात स्वतःसाठी वेळ काढला, ही आनंदाची बाब आहे. सप्तम स्थानामध्ये वृश्चिक रास आहे. स्वामी मंगळ ग्रह हा 27 ऑक्टोबरच्या नंतर वृश्चिक राशीमध्ये येतोय, तोपर्यंत तो षष्टामध्ये असणार आहे. मग सप्तमे षष्टामध्ये असणं म्हणजे काय, तर आपल्या जवळच्या इच्छित अशा व्यक्तीबरोबर आपला विवाह होतो, त्याबरोबर भागीदारी, काही व्यवसाय, बिझनेस, नोकरीच्या बाबतीत काही अजून महत्त्वाच्या भूमिका निर्णय घ्यायचा असेल तर त्यासाठी तुमचा मित्र तुम्हाला मदत करतो, त्यासाठी तुमच्या मातुल घराण्यातील लोक तुम्हाला सहकार्य करतात. त्यांना असं वाटतं तुम्ही बुद्धिमान आहात, तुमच्याबरोबर आपण काही पैसे गुंतवावेत, नोकरीमध्ये काही तुम्हाला अडचण येत असेल तर ती सोडवण्यासाठी मदत करावी, अशी सुद्धा त्यांची भूमिका आहे. मग ती आपल्याला स्वीकारायची आहे का, हे आपल्या हातामध्ये असणार आहे. परंतु जरी आपण भागीदारीत त्यांच्यावर व्यवसाय केला तर तो लाभदायकच असेल, त्रास देणारा नसणार आहे, हे लक्षात ठेवा. त्याचबरोबर वैवाहिक काही समस्या आहेत तर त्या सुद्धा सुटताय वृषभ राशीच्या लोकांच्या या महिन्यामध्ये. अष्टमस्थानाला, अष्टमस्थान हे आयुष्याचं आहे, माणसाच्या मृत्यूची घंटा ते सांगणार आहे, जीवनामध्ये संकट येणाऱ्या गोष्टी ते सांगणार आहे. मग या स्थानाचा स्वामी गुरुग्रह हा द्वितीय स्थानातनं, मारक स्थानातनं उपचय स्थानामध्ये येतो आहे. म्हणजेच काय, तर थोडेसे त्रास तुम्हाला जाणवणार आहे. मग त्रास कशा प्रकारचे असतील, तर काम तुमच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये, कामाचा व्याप तुमच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये, दडपण येणं, भीती वाटणं. मग अशा वेळेला आपण थोडंसं काम रेटून नेलं पाहिजे आणि कामाकडे विशेष लक्ष देऊन ते काम परिपूर्ण केलं पाहिजे, हे लक्षात ठेवा. आणि विशेष पाण्यापासनं, अग्नीपासनं आपण जपून राहा.
नवम स्थानाला भाग्यस्थान म्हटलं, या भाग्यस्थानाचा स्वामी शनी ग्रह एकादश स्थानात आहे. आध्यात्मिक शक्ती तुमच्याकडे चांगली आहे, गुरुची शक्ती तुमच्याकडे चांगली आहे, गुरुची कृपा तुमच्यावरती खूप आहे. त्या योगानं तुम्हाला लाभाचे क्षण अनुभवायला मिळताय. व्यर्थ पैसा खर्च करू नका, हे ज्योतिषशास्त्र तुम्हाला या महिन्यामध्ये सांगतं आहे. दशमाचाही स्वामी शनीच आहे, दशमेशही लाभात आहे, कर्माला लाभाची जोड आहे, म्हणून कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. कर्म केलं, काम केलं तर फल तुम्हाला नक्की मिळेल, यामध्ये तीळ मात्र शंका नाही आहे. मोठ्या पदावरती आरूढ होण्याचा योग आहे, राजकीय क्षेत्रामध्ये मोठी जबाबदारी मिळण्याचा योग आहे. उत्कर्षाच्या दृष्टीने आनंदाची गोष्ट तुमच्यासाठी होते आहे. एकादश स्थानामध्ये मीन रास आहे, त्या मीन राशीमध्ये शनी ग्रह विराजमान झालेला आहे आणि या स्थानाचा स्वामी गुरुग्रह हा पराक्रम स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. इथे उपजय स्थानात गुरु महाराजांनी जरी कमी प्रमाणात फल दिलं, शनी महाराज त्या फलाची द्विगुणता केल्याशिवाय राहणार नाही. भले तो हळूहळू तुम्हाला फलप्राप्ती करून देईल, हळूहळू तुमच्या जीवनामध्ये प्रगतीचे क्षण अनुभवायला देईल, परंतु या महिन्यामध्ये तुम्ही तुमच्या मनासारख्या गोष्टी करण्यासाठी कटिबद्ध असाल. व्ययस्थानाला मोक्षस्थान म्हटलंय आणि व्ययस्थान हे खर्चाचं पण स्थान आहे. थोडेसे काही खर्च आपल्या आरोग्यावरती जास्त प्रमाणात होताना दिसतील. त्याचबरोबर काही फंक्शन असेल, विवाह असेल, घरामध्ये काही अनेक काही गोष्टी असतील, तिथे सुद्धा आपले पैसे खर्च होणार आहेत. तिथे काही हात आखडता घेता येणार नाही आणि त्यामुळे आपल्या पत्नीला सुद्धा एखादी महत्त्वाची गोष्ट आपल्याला भेट म्हणून द्यावी लागणार आहे. ती खर्चातच मोडली जाईल, परंतु ती आनंद देणारी असणार आहे. वृषभ राशीच्या जातकांसाठी शुभ अंक 2 आहे, शुभ रंग जांभळा आहे. कुठल्या दिवशी चांगले कामं करावे? 3 तारीख आहे, 4 तारीख आहे, 11 तारीख आणि 12 तारीख आहे. अशुभ दिवस कोणते ज्या दिवशी आपल्याला चांगल्या कामांची सुरुवात करायची नाही? 14 तारीख, 15 तारीख, 16 तारीख आणि 17 तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, त्याने आपल्या पत्रिकेतील अशुभत्व कमी होणार आहे, शुभत्व आपल्या पत्रिकेतलं वाढणार आहे. मंत्र आहे ओम प्रज्ञायै नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.